इयत्ता पहिली, विषय मराठी, स्वरचिन्हांचा उपयोग भाग 9. आजच्या भागामध्ये आपण स्वर बघणार आहोत ओ आणि त्याचं स्वरचिन्ह आहे एक काना एक मात्रा. आपण बघत आहात Marathi Duniya चॅनल. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करणे विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. अ पासून आहापर्यंतची सर्व स्वर आणि स्वरचिन्हे आपण स्वरचिन्हांचा उपयोग भाग 1मध्ये पाहिलेली आहेत. हा व्हिडिओ आपणास पाहण्यासाठी उजव्या कोपऱ्यातील आय बटनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ बघा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया ओ आणि त्याचं एक काना आणि एक मात्रा हे स्वरचिन्ह. क ला जर आपण ओ जोडला तर त्याचा उच्चार होतो को. म ला ओ जोडला त्याचा उच्चार होतो मो. ल ला ओ जोडला लो. घ ला ओ जोडला घो. र ला ओ जोडला रो. ब ला ओ जोडला बो. न ला ओ जोडला नो. स ला ओ जोडला सो. प ला ओ जोडला पो. त ला ओ जोडला तो. च ला ओ जोडला चो. ह ला ओ जोडला हो. झ ला ओ जोडला झो. The ला ओ जोडला दो. ड ला ओ जोडला डो. व ला ओ जोडला वो. ग ला ओ जोडला गो. ध ला ओ जोडला धो. य ला ओ जोडला यो. फ ला ओ जोडला फो. ज ला ओ जोडला जो. श ला ओ जोडला शो. ळ ला ओ जोडला ळो. ख ला ओ जोडला खो. छ ला ओ जोडला छो. ट ला ओ जोडला टो. ठ ला ओ जोडला ठो. ढ ला ओ जोडला ढो. न ला ओ जोडला नो. थ ला ओ जोडला थो. व ला ओ जोडला वो. भ ला ओ जोडला भो.
श ला ओ जोडला शो, क्ष ला ओ जोडला क्षो, ज्ञ ला ओ जोडला ज्ञो. अशा पद्धतीने आपण ओ आणि त्याचा एक काना आणि एक मात्रा हे स्वरचिन्ह या ठिकाणी बघितलेलं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करणे विसरू नका. धन्यवाद.